करते। उद्या गुरुवार, आणि गुरुवार पासून आपल्याला मिनिटांची अतिशय महत्वाची अशी सेवा करायची आहे मी खरंच सांगेल ज्यांना रोज नित्य सेवा करायला जमत नाही त्यांनी आवर्जून प्रत्येक म्हणजे दर गुरुवारी तरी आवर्जून जी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे जी प्रभावशाली सेवा आहे ती दर गुरुवारी वेळात वेळ काढूनची सेवा करायची आहे जेणेकरून तुमची जे प्रत्येक इच्छा पूर्ती तर होईलच पण त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातले जे काही त्रास संकट दुःख दारिद्र्य आहे जे काही समस्या आहेत का असतील सामाजिक असतील ज्या काही इच्छा असतील ज्या काही समस्या असतील अटीतटी म्हणजे त्या सुद्धा शंभर पेक्षा नव्याण्णव टक्के समस्या त्या पूर्णपणे तुमच्या सुटलेल्या असतील त्या फक्त या पंधरा मिनिटाच्या सेवेने ते पण स्वामींची सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती काय आहे कशी करायची ती सगळं आजच्या वेळेमध्ये मत मला समजेलच संपूर्ण माहिती आणि सेवा तुम्हाला व्यवस्थित गुरुवार आणि गुरुवार सेवा दर गुरुवारी। रोज नित्य सेवा करायला जमत नाही त्यांना सांगते आहे की आवर्जून प्रत्येक गुरुवारी उद्या, उद्या गुरुवार आहे उद्याच्या गुरुवार पासूनच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे तर सुरुवातीला मी सांगेल की स्वामींची नित्य सेवा आता काही जण एका ताईने मला कमेंट केली मी एक व्हिडिओ केला होता सेवा सांगितली होती का स्वामी सेवा सांगितली होती त्याखाली का त्यांनी कमेंट केली होती ताई वाला ताई यून, यून, की ताई म्हटल्या मला की ताई तुम्ही खूप मोठी सेवा सांगितलेली आहे मी जॉब करते जॉब करून येऊन घरी येऊन मला ती सेवा करायला वेळ पुरत नाही हे त्यांचं कारण होतं तर अजून पण काही जण असे म्हणतात की ताई आम्ही रोजची सेवा म्हणजे काय एक माई करतो एक माळ स्वामी समर्थांची करतो दोन अध्याय किंवा एक अध्याय वाचतो तर मला एक सांगा की स्वामीची नित्यसेवा आहे का नित्य सेवा आहे का करायची म्हणून करायची मी स्वामींचा सेवेकरी आहे हे पद सेवेकरी पद जे आपण मिळून घेतो जे आपण स्वतःच्या नावासमोर हो लावतो की स्वामींचा सेवेकरी आहे म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सांगताना केंद्रात गेल्यावर सांगताना किंवा आपण नातेवाईकांमध्ये कुठेही सांगतो मी स्वामींची सेवा करतो मी स्वामींचा सेवेकरी आहे एवढं सोपं वाटतं का हो तुम्हाला स्वामींचा सेवेकरी होणं नाही शक्यच नाही आणि खरंच सांगते तुम्ही जर सेवा करत आहात आणि तरी तुमच्या आयुष्यामध्ये दुःख संकट त्रास आहेत सगळ्या गोष्टी आहेत आर्थिक समस्या आहेत सगळ्या गोष्टी आहेत तुमच्या घरामध्ये शुभ कार्य होत नाही आहेत संतान प्राप्ती होत नाही आहे कुठल्या तरी गोष्टींना अडून आहेत समस्या आहेत तर खरंच सांगते तुम्ही स्वामींचे सेवेकरी नाही आहात खरंच सांगते शंभर टक्के तुम्ही स्वामींची सेवेकरी नाही आहात कारण की तुमची स्वामींची जी नित्य सेवा आहे तीच चुकते आहे ना स्वामींची सेवा म्हणजे काय आपले परमपूज्य गुरुवाली काय सांगतात त्यांच्या हितगृतांमधून मार्गदर्शनातून सगळ्यात मेन गोष्ट सर्वात प्रभावी सेवा ती सांगा ती म्हणजे नित्य सेवा।, नित्य सेवा का करायची असते तर सेवा म्हणजे आपली स्वामींसोबत आपण म्हणजे एक एक म्हणजे ना किंवा आपण स्वामींच्या जवळ जाण्याचा हा एकमेव मार्ग आहे नित्य सेवा म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला स्वामींना भेटायचं असेल बोलायचं असेल काहीतरी मनात सांगायचं असेल काहीतरी इच्छा व्यक्त करायची असेल म्हणजे तुम्ही स्वामी महाराजांनी आतापर्यंत तुम्हाला जे काही दिलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला आभार व्यक्त करायचे असेल तर ही नित्य सेवा एक मार्ग आहे त्या नित्यसेवेच्या मार्गाने तुम्ही स्वामींच्या जवळ पोहोचता त्याच्यामुळे नित्य सिनेमध्ये मला सांगा तुम्ही काटकस का म्हणजे का, का, करून जमेल का की मी एकच माळ करते मी एवढीच सेवा करते तेवढीच सेवा करते नाही तर मी स्वामींकडे काही मागताना किंवा मी सुद्धा काही आपण काही मागताना स्वामी महाराजांकडे की एखादी इच्छा व्यक्त करतो ती आपण साधी छोटी छो, छो, मागतो का की नाही मला एवढं एवढ्या त्या इच्छेपुरतच जेवढी मागते एवढंच दे असं म्हणतो का आपण नाही मागताना एवढं सार भरमसाठ मागतो की अक्षरशः म्हणजे त्याला काही म्हणजे मोलच नसतं एवढं मागतो त्याच्या बदल्या स्वामी म्हणतायत की मला पंचपक्वन द्या किंवा सोनं चांदी नाणं द्या असं काही म्हणतात का नाही की मला काहीतरी तुम्ही अर्पण करा काही दागिने अर्पण करा असं म्हणतात का नाही काय म्हणतात फक्त की माझी तुम्ही रोज सेवा करा जी नित्य सेवा म्हणजेच काय आता स्वामीचे तीन अध्याय रोज वाचणे आणि अकरा माळी जप स्वामी समर्थांचे रोज करणे एवढं सुद्धा तुम्हाला जमू नये एवढं सुद्धा म्हणजे काहीच नाही ना काही आणि ह्यालाच वेळेचं बंधन सुद्धा नाही आहे स्वामींची नित्यसेवा करायला काय बंधन आहे काहीच नाही सकाळी पहाटे उठल्यापासून तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता त्याला काही बंधन नाही आहे खाण्यापिण्याचे काही नियम पण नाही आहेत नित्यसेवेला जसं गुरुजी दर्सारख्या प्राणाला नियम आहेत मान्य आहे ते कोणा कोणाला जमतात कोणाला जमत कोणा नाही काही कारणास ते केलं नाही जमलं तर ठीक आहे पण नित्यसेवेला काय बंधन आहे फक्त मांसाहार करू नका तुम्ही मांसाहार करून सेवा करू नका एवढंच तुम्हाला आहे ना त्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन नाही किंवा फक्त मासिक विटाळ अभिटाळ सुद्धा काही सगळ्या से तुम्ही सेवा बंद ठेवायची फक्त रोजच्या रोज, रोज दिवसभरातले वीस ते पंचवीस मिनिट तुम्ही सेवा देऊ शकत नाही का स्वामींना तुम्ही स्वतः एकदा बसून शांतपणे विचार करा की दिवसातले वीस ते पंचवीस मिनिटं आपण एवढेच नाही तर अर्धा घंटा एक घंटा दोन घंटा कुठेतरी आपण एक सोशल मीडियावरती घालवतो की नाही घालतच ना कुठेतरी टाइमपास करतो कुठेतरी चार चौकात बसून ह्याच उन्ह काढ त्याच उन्ह दोन काढ ही अशी ती तशी हा असा तो तसा असं केलं त्यांनी तसं केलं काढतोच की नाही कोणाला फोन लावला अर्धा घंटा एक घंटा असंच गेलं कोणाला तरी बोलण्यामध्ये काय मिळतं त्या गोष्टीमध्ये मला एक सांगा काय समाधान मिळतं काय पुण्य म्हणजे पुण्याचं गाठोड तयार आहे काय ह्या गोष्टी करून नाही ना मग जे ज्या म्हणजे भविष्यामध्ये काहीतरी संकट काहीतरी त्रास आपल्यावरती जे येणार आहे ते आपल्यावरती येऊ नये किंवा ते कि जरी येणार असेल तर त्याची तीव्रता आपल्याला जास्त भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून सांगेल की स्वामीची नित्य सेवा करा एक वेळ बाकीच्या ज्या गोष्टी आहेत व्यर्थ गोष्टी त्या करण्याचा टाळा स्वतःला एक नियम लावून घ्या त्या गोष्टींमधून बाहेर पडा चार चौघातून निंदा लालस्ती करण्यापेक्षा स्वामींच्या सेवेमध्ये वेळ द्या स्वामींची नित्य सेवा करायला वेळ द्या काही साधी गोष्ट आहे की रोजची देवपी जर झाली तर लगेच आपण बस सेवेला तर वीस सेवे ते पंचवीस मिनिटांमध्ये आपली पूर्ण सेवा होऊन जाते अकरा माळे जप स्वामी समते स्वामीचेतन सार्वतीन अध्याय नेहमी आपले आणि एक माळ गायत्री मंत्र एक माळ नवारण मंत्र आणि आपली कुलदेवीची सेवा जी दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ वाचल्याने होत असते जी घरात कुल स्त्रीने प्रत्येकीने केलीच पाहिजे केलीच पाहिजे त्या पोचले दोन अध्याय वाचणे याला जास्त वेळ लागत नाही जर ह्या ते बेला तुम्ही जर वेळ रोज रोज वीस ते पंचवीस मिनिट दिले तर खरं सांगते आयुष्यभराचं पुण्याचं गाठोडा तुमचं बँक बॅलन्स तयार होणार आहे जे तुमचं जिथे कुठे संकट त्रास काहीतरी मोठी समस्या आयुष्यामध्ये मोठी काहीतरी वाईट घटना भयंकर घटना काहीतरी घटणार असेल तर ते पुण्याचं गाठोडा तिथे कामी येतं मी खरं सांगते प्रत्येक वेळ सांगते की जे बोटावर शरीरा काहीतरी होणार फक्त बोटावरती भागत ही आहे म्हणजे ही आहे प्रचित या नित्य सेवेची तुम्हाला अजूनही सांगते की अनुभूती युक्त म्हणजे अनुभव सिद्ध ही सेवा, फक्ता फक्ता सेवा आहे नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे फक्त आणि फक्त नित्य सेवा करण्यानेच मिटणार आहेत पंच महाय सेवा याला पर्याय नाही मोठमोठे मोड़ तुम्ही कितीही पारायण करा नवनाथ ग्रंथ वाचा अकरा महा ना किती अकरा गुरुवार का समी समथांचे किंवा मोठमोठे मोड़ पारायण करा गुरुक्षेत्र ग्रंथाचं पारायण करा आणि नित्यसेवतच करत नसाल तुम्ही तर काहीच अर्थ नाही काहीच अर्थ नाही म्हणून सांगते की ही नित्य सेवा करायला कोणतेही कारण तुम्ही कसं नाही देऊ शकता कारण मग तुम्ही कारण देताय म्हणजे काय तर तुम्ही स्वामीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करताय म्हणजे स्वामींच्या जवळ जाण्याची तुम्हाला इच्छाच नाही आहे स्वामी महाराज कोण आहेत काय आहे त्यांची अनुभूती प्रचिती जर पाहिजे असेल ना तर खरं सांगते स्वामींची फक्त रोज नित्य सेवा करा न चुकता भले मोठे पालन तुमच्याकडून नसेल होत पण रोजची स्वामीची नित्यसेवाने पंचम आहेत न चुकता झालंच पाहिजे प्रत्येक व्यक्तीकडून आता मी सांगेल की ज्यांना रोज नाही जमत ठीक आहे कोणी कोणी सकाळी जातं रात्री येतं लहान मुलं आहे जॉईंट फॅमिली आहे त्यांना पण वेळ द्यावा लागतो कारण की जॉईंट फॅमिलीमध्ये प्रत्येकांचे विचार एकसारखे नसतातच काही काहींना असं सुद्धा आवडत नाही की घरातल्या कुलच फक्त हातामध्ये जप माळ घेऊन बसलेला आवडत नाही किंवा फक्त देवदेव घेणं आवडत नाही अशी काही घरं आहेत अशी काही घरं आहेत तर त्यांच्यासाठी सांगेल की आवर्जून रोज इथे सेवा करायला जमत नाही ना ताईनो किंवा तुमच्या घरामध्ये रोज मांसाहार होतो आहे किंवा आठवड्यामधला एक दोन दिवस फक्त होत नाही तर आवर्जून सांगेल तुम्ही भले मांसाहार करत नाही तर तुमच्या घरातले व्यक्ती ऐकत नाही त्यांना मांसाहार लागतात अशा काही गोष्टी असतील आवर्जून सांगेल की उद्याचा गुरुवार आहे उद्यापासून प्रत्येक गुरुवारी तुम्हाला रोज मित्र सेवा करायला जमत नाही ना तर आवर्जून आवर्जून आपला गुरुवार गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा वार आहे साईबाबांचा वार असतो दत्त महाराजांचा वार असतो ज्यांचे त्यांचे जे जे, जे गुरु आहेत मी खरंच सांगते गुरूंची सेवा ही कधीही व्यर्थ जात नाही मी स्वामी महाराजांना गुरु मांडला आहे ना गुरु पौर्णिमेला गुरु, गुरु दक्षिणा दिली आहे तुम्ही गुरुपद घेतला आहे तर ते गुरुपद निभावच लागतं गुरुपद घेताना आपण जे वचन देतो गुरु महाराजांना आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आपल्या गुरुंना ते गुरुचं वचन सदैव आठवत राहा की आपण आपण महाराजांना वचन येतो गुरु पौर्णिमेला गुरुपद घेताना की तुम्ही माझा योगक्षेम पुन्हा तुम्ही चालवायचं आहे स्वामी महाराज पण त्याच्या बदल्यामध्ये रोज न चुकता मी अखंड दिवस म्हणजे प्रत्येक दिवस दिवा, मी स्वामींची नित्य सेवा करणार अकरा माळे जग स्वामीचे तीन अध्यामी रोज वाचणारच हे आपण गुरुपद घेताना वचन देतो आणि ते वचन विसरून जमत नाही गुरुपद देताना आपण जी गुरु दक्षिणा स्वामीला देतो किंवा गुरुचा नंतर एक शब्द देतो तो शब्द पाळलाच पाहिजे पाळलाच पाहिजे मग त्याने एखादी गोष्ट आपण तशी कशी लावून घेतो स्वतःच्या एखाद्या नियम लावून घेतो की मला हे खायचं नाही आहे या याने मला हा त्रास होईल हे नाही करायचं तसं त्याने मला तो त्रास होईल किंवा आपण नंतर एक नियम कटाक्षने पाळतो आपण कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत तसं हा नियम पाळाना नाही स्वामीची नित्यसेवा करायचीच आहे इतकी म्हणजे सुरुवात असेल तुमची भले तुम्हाला थोडा वेळ लागेल स्वामींची अक्रमाई करायला माळ धरायला पण वेळ लागेल नवीन असाल तुम्ही स्वामीचे तर सारामताचे ग्रंथ पण अध्याय खूप छोटे छोटे आहेत पण तुम्हाला ते पण वाचायला थोडासा वेळ लागेल सुरुवातीला पण एकदा तुमच्या भाषेमध्ये रुळलं हातावरती माळ रुळली तर खरं सांगेल तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही आणि तुम्ही ते पटपट पटकट नित्यसेवेमध्ये म्हणजे ट्रेन होताना किंवा तुम्हाला एक दिवस सुद्धा नित्यसेवा नाही केली तर तुम्हाला चुकल्यासारखं वाटेल अशा प्रकारे ही नित्यसेवा आहे त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की तुम्हाला रोज नित्यसेवा करायला जमत नाही आवर्जून आवर्जून आपल्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी गुरूंचा वार आहे दत्त महाराजांचा वार आहे साईबाबांचा सा वार आहे त्याच्यामुळे या जो जे कोणी तुमचे गुरु आहेत त्यांची गुरु गुरुंची सेवा ही नक्कीच त्या दिवशी तरी करायला दिसू नका आता अजून सांगेल की काही काहीच्या घरामध्ये स्वामीची मूर्ती सुद्धा नाही आहे स्वामीचं अधिष्ठान पण अजून नाही आहे तरी पण स्वामींची सेवा करताहेत तर आवर्जून सांगेल की उद्या गुरुवार आहे आणि ज्यावेळेस आपण स्वामीची नित्य सेवा करतो स्वामींची सेवा करतो त्यावेळेस स्वामी महाराजांचं अधिष्ठ आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे त्यामुळे आवर्जून आपल्या देवाऱ्यामध्ये उद्या गुरुवार आहे जरी तुमच्या घरामध्ये देवाऱ्यात मूर्ती नसेल फोटो नसेल छोटा घ्या मोठा घ्या मीडियम साइज घ्या मूर्ती घ्या काही पण घ्या पण आवर्जून घरामध्ये आधी गुरुंचं अधिष्ठान असायला हवं आणि मगच आपली जी नित्य सेवा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते गुरुंचं अधिष्ठान का असायला हवं कारण की आपण गुरुपद घेतो गुरु त्यांना मानतो आणि अधिष्ठान जर आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्यांचं लक्ष आपल्यावरती असतं आपल्या संसारावरती आपण जे काही कार्य करतोय चांगले वाईट सगळ्यावरती त्यांचं लक्ष असतं म्हणून म्हणजे एक मोठं माणूस घरामध्ये असायला हवं आपल्या घरावरती लक्ष द्यायला आपल्याला म्हणजे मार्गदर्शन करा तेच आपले हे गुरु आहेत त्याच्यामुळे आपल्या घरात मध्ये अधिष्ठान करायला विसरू नका आधी घरामध्ये गुरूंचं अधिष्ठान करा आणि ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आहे फोटो आहे आवर्जून सांगेल की ठीक आहे रोजच्या गडबडीमध्ये तुमच्या घरामध्ये जर देव देवघरात स्वामींची मूर्ती असेल रोज तर खरंच तर त्यांच्या देवघरात मूर्ती आहे स्वामी त्यांची रोज स्वामीच्या मूर्तीवर अभिषेक करायलाच पाहिजे पण ज्यांना रोज धावपीजमुळे किंवा जमत नाही रोज अभिषेक करायला तर आवर्जून गुरुवारी तरी सकाळी लवकर उठायचं आहे गुरुंचा वार आहे आपल्या गुरूंचा वार आहे असं समजायचं आहे काय करून काही नाही असं झालं पाहिजे आपल्या गुरूंच्या गुरुवारी आपल्या गुरुंच्या गुरुवारी गुरु तरी नक्कीच आवर्जून शिष सुप्तम गुरु सुक्तम आणि पवमान सुक्तमचं पठण करून अभिषेक हा झालाच पाहिजे धने करा पंचामताने करा साध्या पानाने करा तरी चालेल काही हरकत नाही पण गुरुवारी आवर्जून मूर्तीवरती अभिषेक झालाच पाहिजे तो दिवस तरी आपल्याला चुकवायचा नाही आहे आणि त्या दिवशी भले तुला रोज सेवा करायला जमत नाही आहे पण आवर्जून सांगेल की गुरुवारी तरी रोज सेवा झालीच पाहिजे रोज तुम्ही माळी करतायत किती माळी करतायत माहिती नाही पण रोज किती अध्याय असतात ते पण माहिती नाही तुटक मुटक जी काही कर सेवा करतायत ती खरं सांगते ती सुद्धा स्वण्यापर्यंत पोहोचणार नाही जर तुम्हाला खरंच रोज जमतच नाही आहे ना तर गुरुवारी तरी आवर्जून वेळ काढून वेळ काढा म्हणणार नाही लवकरच उठा असं काही धर्ममुवर उठा पाहिजे तर एखाद्या दिवशी लवकर उठत काही बिघडत नाही आपल्या गुरुंसाठी आपण लवकर उठतो आहे त्याच्यामुळे आह गुरुवारी तुम्हाला उपवास सुद्धा करता येऊ शकतो जे इच्छा आहे गुरुवारी उपवास करायची गुरुंचा गुरूंसाठी तर नक्कीच गुरुवारी उपवास करू शकता दिवसभर फराळ फलहार करू शकता आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपवास सोडू शकता त्याचबरोबर गुरुवारीपासून नित्य सेवा करायचीच आहे अकरा माळी जप झालाच पाहिजे गुरुवारी भले रोज एक माळ करता गुरुवारी तरी अकरा माळी जप झालाच पाहिजे स्वामीचे तीन अध्याय वाचलेच पाहिजे एक माळ गायत्री मंत्र झालाच पाहिजे एक वेळ तारक मंत्राचं पठण झालंच पाहिजे तुम्ही सेवा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जे मेरुमणी मानले जातात आपल्या गुरुक्षेत्रामधले त्यांनी भरपूर जणांचे दुःख दारिद्र्य दूर दूर केलेले आहे अ, दु, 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 के या दोन अध्यायांनी त्याचं सुद्धा पठण तुम्ही रोज नाही जमत गुरुवार तरी आवर्जून या गुरुक्षेत्र ग्रंथामधील चौदावा आणि अठराव्या अध्याचे पठण करायला विसरू नका तर आवर्जून सांगेल की रोजच्या रोज, रोज नित्यसेवा नाही जमते तर गुरुवारी तरी तुम्हाला नित्यसेवा करायलाच पाहिजे गाठ बांधून घ्या स्वतःशी की नाही गुरुवारी नित्यसेवा माझ्या कोण झालीच पाहिजे पण मी सांगेल की आठवड्यातून एक दिवस तरी म्हणजे असं एक दिवस नित्यसेवा करण्याला पण म्हणजे आहेच तेवढं महत्व तुम्हाला वेळ नाही मिळत ठीक आहे पण अशी स्वतःला सवय लावून घ्या की रोज माझ्याकडून नित्यसेवा कशी घडेल तसा मी काहीतरी कुठेतरी वेळ काढून स्वामीची रोज नित्यसेवा माझ्याकडून झालीच पाहिजे याकडे पण लक्ष द्या कारण की त्याला सुद्धा खूप जास्त फळ आहे प्राप्त कारण की नित्यसेवा म्हणजे हे आपले कवच कुंडल आहे जर तुम्ही सकाळी लवकर उठून पहाटे उठून जर नित्यसेवा करून घराच्या बाहेर पडलात ना तर दिवसभर हे कवच कुंडल तुमच्या सोबत राहत जसं करणारा कवच कुंडल होत त्याचं संरक्षण होतं ते तशाच प्रमाणे हे स्वामींची नित्यसेवा म्हणजे आपलं कवच कुंडल आहे बाहेरची वाईट बाधा वाईट शक्ती वाईट वाईट लोक नजर बाधा जे काही वाईट गोष्टी आहे त्याच्यापासून आपले संरक्षण होतं या नित्यसेवे म्हणजे एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडली कामासाठी ती रात्री घरी येईपर्यंत ती संरक्षण असते स्वामींचं लक्ष त्यांच्या आणि अजून एक सवय लावून घ्यायची आहे ती म्हणजे रोज सकाळी घराच्या बाहेर पडताना कामानिमित्त स्वामींना मुजरा करून नाक घासून तीन वेळेस मुजरा करूनच घराच्या बाहेर पडा आणि येताना सुद्धा घरी आल्यावरती सुद्धा व्हायचं हात पाय धुवायचं आणि स्वामींना परत मुजरा करायला विसरायचं नाही आहे तर अशा प्रकारे तुम्हाला कळायला असेलच किंवा आपल्या रोज नित्यसेवा करायला जमत नाही गुरुवारी आवर्जून तरी नित्यसेवा झालीच झालीच पाहिजे फक्त एक छोटासा अनुभव तुम्हाला मी सांगते की स्वामींची नित्यसेवा का करायला पाहिजे रोज गुरुवारी तुम्ही करा नाही वेळ भेटत पण रोज नित्यसेवा काय करायला पाहिजे त्याचा एक छोटासा अनुभव तुम्हाला सांगते काय आहे माझ्या म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे मैत्रिणींच्या बाबतीत घडलेलं होतं ह्या गोष्टी तर ती म्हणजे काय तर ते एकदा त्यांची जे माझी मिस्टर मैत्रिणी त्यांचे मित्रमित्र सगळेजण फ्रेंड सर्कल ते एकदा देवदर्शनासाठी बाहेर गेले होते देवदर्शनासाठी बाहेर गेलेले असताना म्हणजे माझी मैत्रिणी सुद्धा ती स्वामीची सेवा करते मिस्टर करत नाही तिचे पण ती करते तर अशा प्रकारे